नमस्कार. लग्नानंतर इंदू अधोक्षज पहिलाच दिवाळी सण साजरा करणार असतात. त्यासाठी इंदू अधोक्षजला म्हणत असते, अधू, उद्या सकाळी पहिलं अभ्यंग स्नान आहे, त्यासाठी लवकर उठावं लागेल. मी तुला चोळून चोळून अगदी घासून घासून उटणं लावणार आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू खरंच? त्यावर इंदू म्हणत असते, खरंच काय खरंच, बायको आहे मी तुझी, लावणारच ना, तो माझा अधिकार आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, तुझा अधिकार तुझ्याकडनं कोणी हिरावून घेत नाही आहे, पण खरंच तू लावशील ना? त्यावर इंदू हो असं म्हणत असते आणि मग ते दोघं एकमेकांशी हस्तांदोलन करत असतात. आता या दोघांना बोलताना मोठ्या बाईंनी पाहिलेलं असतं. मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, इंदू, माझ्या मुलाला ज्या पद्धतीने तू तुझ्या कब्जामध्ये केलंयस ना, ते पाहता लवकरात लवकर त्यातून सोडवणं मला मुश्किल आहे, पण महाकठीण नाही. जरी तुमचा लग्नानंतरचा पहिला दिवाळी सण असला तरी त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये कशी संक्रांत आणता येईल याचा पुरेपूर मी प्रयत्न करणारच आहे. त्यातच आता मोठ्या बाईंना इंदूला कायमस्वरूपी नेस्तनाभूत करण्याची वेगळीच युक्ती सुचलेली असते आणि त्या युक्तीवर आता त्या थेट काम करत असतात. त्यासाठी त्यांनी गोपाळला फोन करून बोलवून घेतलेलं असतं. गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, तुम्हाला काय वाटतंय, मी तुमच्यासारखा बिनकामाचा बसलोय का? कधी फोन करता, कधी बोलवता. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ गोपाळ, इतकासा होतास तेव्हापासून माझ्यासमोर फिरतोयस, आज मोठा डॉक्टर झालास म्हणून शहाणपणा करू नको. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई मुद्द्यावर या, का बोलवता तुम्ही मला? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला तुझ्या प्रेयसीकडून उटणं लावून घ्यायचं आहे की नाही? हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई डोकं ठिकाणावर आहे ना तुमचं? काय बोलताय काय तुम्ही? तुम्ही इंदूबद्दल बोलत असाल तर लक्षात ठेवा, इंदूबद्दल अवघं तवघं ऐकून घेणार नाही मी. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे गोपाळ, मी काय तुला आज ओळखते का? आजही तू इंदूवर तितकंच प्रेम करतोस जितकं तू तिचं लग्न व्हायच्या आधी करायचास. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई तुम्हाला असं वाटत नाही का हे जरा अति होत आहे? तुम्ही माझ्या इंदूच्या आयुष्यामध्ये मीठ कालवण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ आधी समजून घे मला तुला नेमकं काय सांगायचं आहे. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, काय ते लवकर बोला.
मोठ्या बाई म्हणत असतात, उद्या सकाळी दिवाळी सणाचा पहिलं अभ्यंग स्नान आहे. इंदू अधोक्षजला घासून घासून उटणं लावणार आहे. तर माझी इच्छा अशी आहे की त्यावेळेला तिथे तू पण हजर हो. अधोक्षजचं उटणं लावून झालं की इंदूकडनं तूही उटणं लावून घे, म्हणजे तिथे तुला तुझ्या प्रेमाचं काही ना काही प्रतीक मिळेल. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, गप्प बसा, उगाचच काही बोलू नका. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ मला जे काही सांगायचं होतं ते मी तुला सांगितलंय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, फोन ठेवा. मोठ्या बाईंनी फोन ठेवल्यावर आता गोपाळ थेट मोठ्या बाईंनी जे काही म्हटलेलं असतं त्याचा विचार करत असतो. शेवटी तो स्वतःशी बोलत असतो, इंदूशी लग्न करायचं स्वप्न माझं अर्धवट राहिलं, पण तिच्या हातून उटणं लावून घ्यायचं स्वप्न माझं पहिल्यापासूनचं होतं. ते स्वप्न तर आता मला पूर्ण करता येऊ शकतं आणि ते पूर्ण करायला काय हरकत आहे. थेट आता गोपाळ मोठ्या बाईंनी जे काही म्हटलेलं असतं त्या विचारामध्ये खोलवर हरवलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडतो. दिवाळीचा पहिला सण म्हणजे अभ्यंगस्नान. इंदू अधोक्षज लवकरच उठलेले असतात. अधोक्षज इंदूकडून उटणं लावून घेण्यासाठी एकदम आसुसल्यागत करत असतो. त्यावर लगेचच आता इंदू अधोक्षजला पाटावर बसवते आणि मग सर्व अंगाला ती उटणं चोळून चोळून घासून घासून लावत असते. आता तिथे आलेल्या गोपाळने हे पाहिलेलं असतं आणि गोपाळ स्वतःशी बोलत असतो, त्या जागी मी हवा होतो, पण या अधोक्षजने बाजी मारली. हरकत नाही, आत्ताही काही क्षणानंतर मी इंदूकडून उटणं लावून घेणारच. आणि लगेचच आता इंदूने अधोक्षजला पट्टू घासून घासून उटणं लावलेलं असतं. मोठ्या बाई लांबून सगळं काही पाहत असतात. मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, आलाय इंदू, आलाय तुझा प्रियकर. नाही तुला आता इथे बदनाम त्याने केलं ना तर नावाची मी मोठ्या बाई नाही. आणि गोपाळला आता थेट वाटत असतं पुढचाच वेळ माझा आहे. अधोक्षजचं उटणं लावून झालेलं असतं. अधोक्षज तिथून बाजूला होतो. त्याच वेळेला इंदूसमोर अचानकपणे गोपाळ येतो. गोपाळ म्हणत असतो, इंदू लाव की तुझ्या मित्राला उटणं लाव की, मी मैत्रिणीकडनं उटणं लावून घ्यायची इच्छा व्यक्त करूच शकतो ना. त्यावर लगेचच आता इंदू एकदम शॉक झालेली असते. इंदूला ते अजिबातच पटत नसतं. हे आता अधोक्षजच्या लक्षात आलेलं असतं आणि अधोक्षज म्हणत असतो, अरे दादा आण आण, मी लावतो तुला उटणं. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मला फक्त इंदूकडनं उटणं लावून घ्यायचं आहे. त्यावर अधोक्षजला आता थेट असं म्हणावं लागतं, ती काय नि मी काय, आण इकडे.
अधोक्षजने इंदूच्या हातून उटणं घेतलेलं असतं आणि गोपाळला तिथेच बसवत थेट त्याच्या सर्व अंगाला उटणं घासून घासून चोळून चोळून लावलेलं असतं. त्यात अधोक्षज उटणं लावत असताना गोपाळला आता प्रचंड मनस्ताप होत असतो. तो स्वतःशी बोलत असतो, शेवटी या गोपाळने चार चौघात माझी लाज काढली. मोठ्या बाई हे पाहत असतात, त्या स्वतःशी बोलत असतात, हा अधुपण्णा नको तिथे उठाठेवा करतो, काय गरज काय होती याला मचमच करायची. चांगलं गोपाळने आज इंदूचा पर्दाफाश केला असता, पण ऐन वेळेला या अधोक्षजने नको तिथे तंगड्या घालत वाट लावून घेतली आहे. आता गोपाळने तर थेट अधोक्षजला असं म्हटलेलं असतं, तुझं उटणं लावून झालं असेल ना तर बाजूला हो इंदू, लाव मला उटणं. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, दादा एवढं जास्त उटणं लावून घ्यायची गरज नाही आहे, आधीच तू खूप सुंदर दिसतोस, हँडसमच आहेस ना तू. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, चल इंदू आता घाल मला अंघोळ. आणि लगेचच अधोक्षज इंदूला आतमध्ये घेऊन गेलेला असतो आणि अधोक्षजला मात्र गोपाळला बाहेरच ठेवायची असते. गोपाळजवळ मोठ्या बाई येतात, त्या म्हणत असतात, गोपाळ सपशेल हारलायस तू, माझ्या मुलाने अक्षरशः तुझी वाताहात केली आहे, तुला स्पष्ट बोलता आलं नाही की मला उटणं फक्त इंदूकडून लावून घ्यायचं आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तेच तर म्हणालो होतो, पण तुमच्या मुलाला ना ज्या मस्ती आली आहे त्याची मस्ती उतरावी लागेल मला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, खबरदार माझ्या मुलाच्या बाबतीत काय बोललास तर, तुला काही गोष्टी जमल्या नाही तर तू दोष माझ्या मुलाला देणार का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुझा आगाऊ मुलगा माझ्या पुढे पुढे करतो ना, म्हणूनच तर मला गप्प बसावं लागतं, नाहीतर कधी एका फटक्यात त्याला गार करायला सुद्धा गप्प बसणार नाही मी. मोठ्या बाईंनी गोपाळला ताकीद दिलेली असते, आज बोललायस, पुन्हा अधोक्षजच्या भरोसात बोललास तर गाठ माझ्याशी आहे, हे गोष्ट लक्षात ठेव. इकडे आपण पाहतोय आता दिवसभर गोपाळ याच गोष्टीचा विचार करत असतो, खरंच अधोक्षजने माझ्याबरोबर जे काय केलं ते त्याने करायला नको होतं. आणि अशातच आता गोपाळ इकडे स्वतःशी बोलून मस्तपैकी खचलेला असतो. अधोक्षज इंदू हस्तो आंदोलन करत मस्त एकमेकांशी बोलत फराळ वगैरे खात असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अधोक्षजने जे काही केलं ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
व्हिडिओला
धन्यवाद.